त्याच्या मायला, अरे त्याच्या आईला, अरे अरे अरे, मास्तर आहे ना मी, मायला कशाला म्हणतोय? मास्तरनी शिवी द्यायची नसते. सुकाळीच्या, त्याच्या आईला, हरामखोर, नालायक, खतरूड असलं काही म्हणायचं नसतं. मास्तरनी चांगलं बोलावं, चांगलं वागावं असं मुलांना शिकवायचं असतं. आणि कोण शिकत नसेल त्याच्या मायला त्याच्या डुंगणावर चार छड्या वडून त्यांना घडवायचं असतं. कारण माग मारलं की कुठं मारलं ते त्याला दिसत नाही. मुलं म्हणजे फुलं, फुलं. अगा गा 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 गा, बघा बघा, हौशीला संध्याकाळी फुलांचा गजरा घेऊन जायचा आहे. विसरलोच होतो मी, हौशीला गजरा देणं. कुठेतरी लिहून ठेवायला पाहिजे. नको नको नको, फळ्यावर नको, पुस्तकात लिहून ठेवू. हौशीला गजरा देणे. तर मास्तरांनी असं चारित्र्य संपन्न असायला हवं.
मास्तर, आत येऊ का?
आता निम्मा आलायस ना आत.
मी म्हणतोय पूर्ण आत येऊ का?
आता काय आतून माझ्या अंगात शिरतोस?
असं नाही मास्तर, अशी विचारायची एक पद्धत असते ना.
अरे गण्या, मला पद्धत शिकवतोस तू? पण काय रे, एकटाच आलास?
काय मास्तर, ही काय विचारायची पद्धत झाली का? अहो, माझं अजून लगीन कुठं झालंय जोडीनं यायला.
अरे मग ठेवलेली घेऊन यायची.
काय?
पाटी असं म्हणायचं होतं मला. हा? बाकीची पोरं कुठं आहेत रे?
वा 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 वा, मास्तर मास्तर मास्तर, लग्नाआधी पोरांचं विचारताय मला.
गण्या, गण्या, लेका, तुला कपडे काढून मारायला पाहिजे.
आता मला मारायसाठी तुम्ही कपडे कशासाठी काढता मास्तर?
सुकाळीच्या, मोर्चच बोलतोस.
असं अहो, काय चिंता करताय, काय चिंता करताय? यामुळं तुमच्या वहिनींचं गाल लाल लाल दिसते रोज. अशी सवय आहे का तुम्हाला?
गण्या, गण्या, वर्गात असं बोंबलू नकोस.
मग घरात बोंबलूया सर, चला तुमच्या घरी.
गण्या, तास कुठला?
तास कुठला आहे, तास कुठला रे? कोणच नाही इथे यायला. तास कुठला तुम्हाला माहित नाही. हा, आठवलं, मराठीचा मास्तर. अहो, मास्तर मास्तर, मला पत्र लेखन शिकवता का तुम्ही?
आता कसा वळणावर आलास?
मी नेहमी वळणा वळणावरच असतो.
एकटाच विद्यार्थी असून सुद्धा गुणी आहे हो. गण्या, मी तुला अभिनय करून शिकवतो, एखाद्या कलाकारानं शिकवल्यासारखं. चल, तुला शिकवतो.
मास्तर, मास्तर, मास्तरानं कलाकार असावं पण कलावंत असू नये. अहो मास्तर, मी एकटाच आहे, तुमचा विचार काय आहे?
गण्या, तुला पत्र लेखन शिकवतो. आता मला सांग, कुणाला पत्र लिहायचं?
कुणाला पत्र लिहायचं म्हणजे कुणाला म्हणजे कुणाला म्हणजे माझ्या आईला नको, तुझ्या आईला पण नको, तुझ्या बाबा नको, गुरुजी म्हणजे मास्तर, मास्तर प्रियशीला.
हा? तुझी प्रेयसी आणि या वयात?
वय मास्तर, प्रेमाला वय असत भय. आता तुम्ही म्हणाला ना मला घोड्यासारखा वाढलाईस, शिकवा की मास्तर मला प्रेमपत्र शिकवा, शिकवा, शिकवा.
अरे शिकवतो शिकवतो, बस खाली. अरे गण्या, आडवा काय झोपतोयस?
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझ्या पोरीवर जीव माझा जडावा.
गण्या!
योग जडताना तू घरी नसावा, तिथं मी फक्त एकटाच असावा.
गण्या, गण्या लेका, बाहेर प्रेमपत्र लिहतोस ते लिहतोस, वर माझ्या पोरीवर वाईट डोळा ठेवतोस.
मास्तर, नुसता डोळाच नाही आणि बरंच काय वाईट ठेवतो मी तुमच्या पोरीवर. फक्त तुम्ही माझी खाजगी शिकवणी घ्या.
खाजगी शिकवणी? अरे मला वेळ कुठं आहे हा? क्लास घ्यायला? सकाळी सकाळी मी घरात सुद्धा नसतो.
म्हणूनच म्हणतो मास्तर, तुम्ही नसला तरी तुमची पोरगी असती ना, तिच्या संग मी गृहपाठ करतो.
शहाणा आहेस, खाली बस. आता लिव मायना.
मायोना.
गण्या, तुझा मेंदू खलबत्त्यात घालून कुटायला पाहिजे.
मास्तर.
अरे मायना असं लिहू नको, तर लिहू पुढं तीर्थ स्वरूप.
अहो मास्तर, पत्र माझ्या प्रियशीला लिवायचं आहे, आजीला नव. तीर्थ स्वरूप कशाला सांगताय तुम्ही मला?
बर, मग तीर्थ स्वरूप नको.
नको.
लिहू पुढं.
काय लिहू?
शिरसाष्टांग दंडवत नमस्कार.
मास्तर, तिच्या संग लगीन झाल्यावर आयुष्यभर तिच्या पुढे दंडवतच घालणार आहे मी. आता दंडवत कशाला, दुसरं काहीतरी सांगा की, दुसरं दुसरं काहीतरी.
आता गण्या, तुला दुसरं काय सांगू? मला काय अनुभव आहे का असली पत्र लिहायचा?
म्हणजे नुसती काम कशी बिनपत्राची मुक्या मुक्यानच होती म्हणा की तुमची मास्तर.
गण्या, गण्या लेका, माझ्या भानगडी काढतोस उकरून. माझी कामं बिनपत्राची, मग तुझी कामं कशी असतात ते सांग बघू जरा.
आम्ही नाही जा.
तू काय सांगतोस? मीच सांगतो, ऐक. आईला गणूचा गोंदा सोडून धंदा, पोरींच्या मागणं फिरतोय र, आईकड रुपया मागतोय र, माझं तरी काय यो ऐकतोय रे. आईला गणूचा गोंदा, गणूचा गोंदा.
अहो सोडा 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 मास्तर. मास्तर, मी संगीला म्हणजे माझ्या प्रेयसीला अशी जवळ घेतो आणि असं गाणं म्हणतो.
अहो दिसाया देखण्यानं लय हाय चिकना, अहो दिसाया देखण्यानं लय हाय चिकना, ह्यो कधी ना हरायचा. अहो दिसाया देखण्यानं लय हाय चिकना, ह्यो कधी ना हरायचा. अहो बाई, नाद नाही करायचा, गोट्याचा नाद नाही करायचा. अहो नाद नाही करायचा, गोट्याचा नाद नाही करायचा. बाद झालं, बाद झालं, मराठीचा तास संपला. शिव्या, तू कधी आलास रे?
आ? या गाण्याचं प्रेम प्रकरण चालू होतं तेव्हा.
तुझं आणि कुठं आहे का प्रेम प्रकरण?
नाही, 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 आपण असलं काही करत नाही.
शाबास रे पट्ट्या, नाहीतर ढवळ्या शेजारी बांधला पवळा, वाण नाही पण गुण लागला असं व्हायचं. मग अभ्यासात हुशारच असशील तू.
नाही तसं काही.
तुझा आवडता विषय कुठला?
इति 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 इतिहास.
बर, इतिहास शिकवतो तुला मी. गण्या, तू इथं चुळबुळ करत बसू नको. पत्र घे आणि पोचवून ये. जा बरं, गुणी बाळ तो गण्या. हा, तर शिव्या, मला सांग, इतिहासातलं कोण आवडतं रे तुला?
अकबर.
वा रे वा, मग अकबर बद्दल माहिती सांग बघू.
अकबराच्या हाताला मास्तर कधी 11 बोटं होती आणि त्याचं खरं नाव होतं ऋतिक रोशन. त्याची बायको जोधाबाई. अहो, जोधाबाईचं खरं नाव ऐश्वर्या राय होतं.
आणि मास्तर, मास्तर.
11च्या 11 बोट कानात घालून ऐकतोय मी, बोल पुढे.
नको बाहेर काढा. अकबर आणि जोधाबाईचं धूमपासूनच लफडं होतं.
वा रे पठ्ठ्या, अरे अकबर आणि जोधाचं प्रेम म्हणजे काका काका खाली वाका, पडलेलं कापड तेवढं वर टाका, असं नाही नव?
नाही मास्तर, जोधाबाई आणि अकबर अशी गायची, अशी गायची, तुम्हाला सांगतो. हे तुम्ही बी खुळे उशिरा राव.
काय काय तुमचा इतिहास रे शिव्या. आता मला सांग, रामाचा बाण कुणी मोडला?
मंगीच्या बानं मोडला, रामाच्या शेतातला.
तुमच्या अंगात आलं, कसंबसं मनात झालं. रे तुमच्या अंगात आलं, कसंबसं मनात झालं. मजा करूया जरा, नि करू जरा उम्मा, उम्मा, उम्मा. रे मजा करूया जरा, नि करू जरा उम्मा, उम्मा, उम्मा.
इथे थांबलास का?
नाही, गाडी थांबली आहे ग.
ए पनू. ए, गाडी थांबली का?
नाही, नाही, गाडी थांबलाय ग.
जाऊया आता आम्ही घरी, औषध देते काहीतरी.
या आजारा नाही औषध काही, लागू दे गार गार वारा.
वारा लागता गार. तू कसात येशील फार. तुला वारा लागता गार. तू कसात येशील फार.